करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
गावठी पिस्टल बाळगल्याप्रकरणी एकास अटक तर एक अल्पवयीन ताब्यात. kolhapur आतील आरगेनगर सोसायटी हॉल समोरील चौकात एका अल्पवयीन तरुणाकडे गावठी बनावटीचे पिस्टल असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली. त्यानुसार पथकाने एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेऊन त्याच्याकडून गावठी बनावटीचे पिस्टल व दोन जिवंत काडतुसं असा एकूण चोपन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याच्याकडे पोलिसांनी अधिक चौकशी केली असता त्याचा मित्र ऋतुराज दत्तात्रय भिलुगडे वय पंचवीस याने त्याच्याकडे गावठी बनावटीचे पिस्टल दिले असल्याचे पोलिसांना सांगितले. या प्रकरणी पोलिसांनी ऋतुराज भिलुगडे याला मोरेवाडी येथून अटक केली आहे. अधिक तपास करवीर पोलीस करत आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार अमोल कोळेकर, सुरेश पाटील आदी पोलिसांनी सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS kolhapur.